अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जावो हे स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता आषाढ महिना हा संपला आणि आता श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. तर श्रावण महिन्याची सुरुवात ही उद्यापासून श्रावण महिना सुरू झालेला आहे. तर श्रावण महिन्यामध्ये कोणकोणत्या सेवा करायच्या याचे तर आपले चॅनलवर व्हिडिओ आहेतच, पण त्याचबरोबर श्रावण महिन्यात जर तुम्ही तारक मंत्रांचं 21 दिवसाचं जर अनुष्ठान केलं म्हणजे आवश्यकच आहे की तुम्ही 21 दिवसाचं अनुष्ठान नक्की करा, जेणेकरून तुमच्या जीवनातील सर्व संकटे, अडचणी, दुःख यातून तुम्हाला मार्ग मिळेल, यातून तुम्ही बाहेर पडाल. ज्या काही तुमच्या अडचणी आहेत, कितीही सेवा केल्या पण त्या अडचणी काही कमी होत नाहीत किंवा तुम्हाला मार्ग मिळत नाही, काय करावं हे सुचत नसेल तर तुम्ही या तारक मंत्राचं अनुष्ठान 21 दिवसाचं अनुष्ठानही आवर्जून करा. खूप म्हणजे खूप ताई आणि दादांना या सेवेची प्रचिती आली आहे. या 21 दिवसाच्या अनुष्ठानाची खूप जणांना खूप छान अशी प्रचिती आलेली आहे. तर तुम्ही या 21 दिवसाच्या तारक मंत्राच्या अनुष्ठानाची सेवा ही आवर्जून करा. मग ही सेवा कशी करायची आहे, ते तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचे आहे, त्याच्यासाठी काय करायचं काय नाही, ते सर्व काही माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर ताई आणि दादांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, आता तुम्हाला तारक मंत्राचं श्रावण महिना लागला की जर तुम्ही हा व्हिडिओ जर तुम्ही उद्या पाहिला तर उद्यापासूनच ही सेवा तुम्ही सुरू करा. म्हणजे 21 दिवसात तुमचं तारक मंत्राचं अनुष्ठानाची सेवा ही पूर्ण होते. तर बघा, तारक मंत्राच्या अनुष्ठानाची सेवा करताना सर्वात आधी तुम्हाला केंद्रात जाऊन श्रीफळ नारळ ठेवून यायचं आहे. स्वामी महाराजांना श्रीफळ, खडीसाखर, फूल ठेवून स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. जर तुमची खूप मोठी अडचण असेल, तुम्ही खूप मोठ्या अडचणीत असाल, संकटात असाल, दुःखात असाल तर तुम्हाला तो प्रॉब्लेम सांगून स्वामी महाराजांकडे प्रार्थना करायची आहे. किंवा तुमची जर खूप मोठी इच्छा असेल तर ती इच्छा सांगून स्वामी महाराजांना ती इच्छा बोलायची आहे, माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी 21 दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठान करेल. किंवा घरामध्ये जर खूप आजारी व्यक्ती असेल, कितीही हॉस्पिटलचा खर्च केला, कितीही दवाखाना केला तरी पण त्याला काहीही फरक पडत नसेल तर त्यांनाही तारक मंत्राचं अनुष्ठान करून तारक मंत्राचं तीर्थ तुम्ही देऊ शकतात. अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करू शकतात. मग या तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही कशासाठी करायचं? बघा, घरामध्ये विवाह होत नसेल, नोकरी लागत नसेल, संतानप्राप्तीसाठी अडचणी येत नसतील किंवा खूप सारे घरात प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील किंवा घरात सतत आजारी व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठीही तुम्ही या तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतात. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. नंतर तुम्हाला देवघरासमोर बसून संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसं सोडायचा? खाली तामण घ्यायचं, उजव्या हातामध्ये फूल, अक्षदा, पाणी घ्यायचं, तुमचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं आणि तुमची काही इच्छा आहे ती इच्छा सांगायची किंवा अडचण आहे ती अडचण सांगायची आणि ते उजव्या हातातील पाणी तुम्हाला त्या तामणात टाकायचं, सोडायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडल्यानंतर देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे आणि आसन टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक पाण्याचा ग्लास तुम्हाला भरून घ्यायचा आहे. पाण्याचा ग्लास भरून घ्या, 2 उदबत्त्या लावा आणि तेलाचा दिवा असो किंवा तुपाचा असो, जो तुम्हाला जमेल तो दिवा लावा, दिवा प्रज्वलित करा. कारण कोणतीही सेवा करताना दिवा प्रज्वलित करूनच सेवा करायची आहे. दिवा प्रज्वलित केला की मग आता बघा, उदबत्त्या अशा प्रकारे लावायच्या की त्याची रक्षा ही पाण्यात पाडावी. पण उदबत्ती ही केमिकलयुक्त नसून आता बऱ्याच साऱ्या उदबत्त्या अशा आहे की खूप सारं केमिकल असतं त्याच्यामध्ये, मग ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असतं. मग तुम्ही उदबत्ती जर तुम्हाला उदबत्तीची केमिकलयुक्त जर उदबत्ती असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये तुळशीची 2 पानंसुद्धा टाकू शकतात. आणि उदबत्ती जर म्हणजे अशी छान अशी केमिकल विरहित असेल तर तुम्ही उदबत्तीसुद्धा वापरू शकतात. मग 2 उदबत्त्या लावायच्या आहेत आणि तुम्हाला उजवा हात त्या ग्लासवर ठेवायचा आहे. उजवा हात ग्लासवर ठेवून तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञे विना काळ नानी त्याला, परलोकी ना भीती तयाला, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्या विन तू स्वामी भक्त, कितीदा दिला बोल त्याणीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ, विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतार्थ. हे तीर्थ घेई आटवी रे प्रचिती, न सोडती कदाच या स्वामी घेई हाती. असा तारक मंत्र, हा संपूर्ण तारक मंत्र तुम्हाला 21 वेळेस म्हणायचा आहे. 21 दिवस दररोज तुम्हाला 21 वेळेस हा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. जर तुम्ही हा तारक मंत्र 21 वेळेस उजवा हात ग्लासवर ठेवून 21 वेळेस तुम्हाला हा तारक मंत्र म्हणायचा आहे. जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही. मग त्या तारक मंत्राचे जे काही आपण हे तारक मंत्र म्हणलेला असतो तर त्या तारक मंत्राचा जी काही ऊर्जा असते तर ती पाण्याकडे खेचली जाते आणि त्या पाण्याचं रूपांतर एक तीर्थामध्ये होतं. इतका प्रभावी हा तारक मंत्र आहे. तारक मंत्र म्हणजे त्याच्यातच अर्थ आहे की संकटातून अडचणीतून तारणारा, आपल्याला बाहेर काढणारा, आपल्या प्रत्यक्ष स्वामी महाराजांनी आपल्या प्रत्येक भक्तांसाठी दिलेला हा तारक मंत्र आहे. जो अडचणीत आहे, दुःखात आहे, संकटात आहे त्याला तारून बाहेर काढणारा हा तारक मंत्र आहे. जर तुम्ही श्रद्धेने विश्वासाने जर तुम्ही हा तारक मंत्र म्हणला, ऐकला तर तुमच्या ज्या काही इच्छा आहेत ते पूर्ण होतील. तुम्ही ज्या काही संकटात आहात त्या संकटातून तुम्ही बाहेर निघचाल. इतका हा प्रभावी तारक मंत्र आहे. मग ह्या तारक मंत्राचं तीर्थ जे तुम्ही बनवलेलं आहे तर ते तारक मंत्राचं तीर्थ तुमच्या सर्व घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. कानाकोपऱ्यात सर्व काही ठिकाणी तुम्हाला ते तारक मंत्र शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातील निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जावी, नकारात्मकता आहे ती बाहेर जावी. आपल्या घरात सतत पॉझिटिव्ह वातावरण, सकारात्मक वातावरण निर्माण व्हावं. घरातील सर्व काही दोष आहेत ते नाहीसे व्हावे, ते म्हणजे या तारक मंत्राच्या तीर्थानं होतात. आणि त्याचबरोबर जे तारक मंत्र आहे, घरात जर सतत आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीला पिण्यासाठी जर हे तुम्ही तारक मंत्र दिलं तर त्याच्या सर्व शरीरातील ज्या काही व्याधी आहेत तर त्या व्याधी दूर होतात, त्याचा आजार पण नष्ट होतं. मग ज्यावेळेस डॉक्टर सांगतात ह्याचं ऑपरेशन करावं लागेल, त्याचं ऑपरेशन करावं लागेल किंवा तुमचा हा आजार ठीक होऊ शकत नाही, तर त्या व्यक्तीला जर तुम्ही हे तारक मंत्राचं तीर्थ दिलं तर त्याचं ऑपरेशनसुद्धा करण्याची गरज येणार नाही. त्याच्या शरीरातील ज्या काही रोगराई आहे ते सर्व काही नष्ट होईल, ते म्हणजे या तारक मंत्राच्या तीर्थानं. इतकं हे तारक मंत्र प्रभावी आहे आणि गुणकारीही तितकंच आहे. जर तुम्ही श्रद्धेने, विश्वासाने आणि भाव ठेवून जर या तारक मंत्राचं 21 दिवसाचं अनुष्ठान जर तुम्ही केलं तर तुमच्या सर्व संकटातून, अडचणीतून, दुःखातून तुम्हाला मार्ग स्वामी महाराज प्रत्यक्ष दाखवतील, इतका हा प्रभावी तारक मंत्र आहे. तर या श्रावण महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुम्ही या तारक मंत्राचं 21 दिवसाचं अनुष्ठान करू शकतात. उद्या जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर उद्यापासूनच तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकतात. सकाळी जर वेळ भेटला तर तुम्ही सकाळी 21 वेळेस म्हणा किंवा संध्याकाळी 21 वेळेस म्हणा, ज्यावेळेस तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही ही सेवा करू शकता दिवसभरातून. पण 12 ते 12:30च्या आत सोडून नंतर तुम्ही कधीही सेवा करू शकतात. ही सेवा करताना तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आता श्रावण महिना म्हणल्यास श्रावण महिन्यात मांसाहार हा कोणीच करत नाही. बरेच लोक श्रावण महिन्यात मांसाहार वर्ज्य करतच असतात. त्याच्यासाठी तर श्रावण महिना हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आणि खूप म्हणजे खूप सर्वांसाठी श्रावण महिना हा आवडता महिना असतो. कारण या महिन्यात भगवान शंकराची, भगवान महादेवाची सेवा केली जाते, त्यांची पूजा केली जाते, त्यांचं व्रत केलं जातं. मग अशाच या भगवान शंकराच्या महादेवाच्या सेवेसोबतच तुम्ही या श्रावण महिन्यात तारक मंत्राच्या 21 दिवसाचं अनुष्ठान हे अवश्य करा आणि तुम्ही छान छान असा अनुभव या सेवेचा घ्या. तर आजचा व्हिडिओ असा होता तारक मंत्राच्या अनुष्ठानाचा. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत जर काही तुमच्या प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. तर चला तर मग सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.